आज महाशिवरात्रीचा उपवास. रात्री साबुदाणा भिजत घालायला विसरूनच गेले. मग आता एकदम पटकन फराळाचा पदार्थ होणारा काय करावं बरं, तर आज आपण वरईचा ढोकळा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर इथे एक वाटी भगर ही वाटून घेतलेली आहे, हे रवाळच वाटून घ्यायचे आहे. इथे 4 चमचे साबुदाणा रवाळ वाटून घेतलेला आहे. अर्धी वाटी दही, साबुदाणा पीठ, वरईचं पीठ आणि दही आपल्याला एकत्र करायचं आहे. हा पटकन होणारा पदार्थ आहे. आता हे मिक्स करून घेऊया. साबुदाणा भिजत घालायचा विसरला असेल, पटकन काय हो फराळाला, तर हे पटकन होणारा आपण वरईचा ढोकळा बनवू शकतो. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. ज्याच्यात आपल्याला 4 हिरव्या मिरच्या आहेत त्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. आता याला मिक्स करून घेऊ. त्याच्यात थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हा खायला एकदम छान लागतो आणि झटपट रेसिपी आहे ही. हे बघा, आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपलं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, असं ठेवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही. आता आपण ढोकळा बनवायला घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक पातेलं ठेवायचं आहे. आता यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अशा प्रकारचे स्टँड ठेवून घ्यायचं आहे. आता आपलं पाणी गरम होतेच आहे. पाणी गरम होईपर्यंत एका स्टीलच्या भांड्यामध्ये आपण तेल लावून घेऊ. या भांड्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे.
आता आपलं तेल लावून झालेलं आहे. आता हे बॅटर आपलं, आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा खायचा सोडा आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा उपवासाला चालतो. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता या तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण आता ते काढून घेऊ. आता आपलं पाणी पण गरम झालेलं आहे आणि हे भांडं आता यामध्ये ठेवून घेऊया. आणि आता झाकण ठेवून याला जवळजवळ 20 मिनिटे आपण याला वाफवून घेऊ. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तर आता आपले 20 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून बघू आपला ढोकळा तयार आहे का. आता याला सुरीने चेक करू. हे बघा, सुरीला चिकटलं नाही, आपला ढोकळा तयार आहे. आता गॅस बंद करून याला काढून घेऊया. आता याला थोडंसं थंड होऊ देऊ. आता आपल्या हे सारं थंड झालेलं आहे. आता आपण हे कडेने सोडवून घेऊ. आता याला ताटामध्ये काढू. आता याला थोडंसं थापटून घेऊ. आता बघूया. हे बघा, आपला ढोकळा तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक छोटं पातेलं ठेवायचं आहे. तर यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. तुम्ही जर उपासाला जिरं चालत खात असाल तर तुम्ही टाकू शकता. इथे जिरं टाकायचे आहेत 1 चमचा, हिरवी मिरची. आता गॅस बंद करून घेऊ आणि ही फोडणी आता ढोकळा टाकून घेऊ. आता आपण हा ढोकळा कट करून घेऊ. आता ही फोडणी आता ढोकळा टाकून घेऊ. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप मस्त लागतो. तर आपला हा ढोकळा तयार आहे. आपण एक बघूया कट केलेला भाग काढून.
तर हे बघा, एकदम मऊ झालेला आहे आणि मस्त फुगलेला आहे. तर आपला हा उपवासाचा वरईचा ढोकळा बनवून तयार आहे. तो तुम्ही नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.